मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, काही घरामध्ये कितीही प्रयत्न केले तरी सुख समाधान येत नाही, लग्न जमत नाहीत, पैशाची तंगी, सतत आजारपण. हे सगळं योगायोग नसतो. यामागे एक अदृश्य शक्ती असते, तो म्हणजे पितृदोष. आज आपण पितृदोषाची लक्षणं, त्यामागची कारणं आणि सोपे पण प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पितृदोषाची लक्षणे. एक, घरात सगळ्यामध्ये खूप प्रेम असूनही सतत किरकोळ कारणावरून कटकट, क्लेश होतो आणि तो कमी करण्याचा उपाय सापडत नाही. तुम्हाला किंवा घरातील इतरांना छोट्याशा गोष्टीवर खूप राग येतो आणि तो लगेच शांत देखील होतो. दोन, काही कारणाने तुम्ही समाजापासून दूर जाऊ लागता आणि समाजही तुमच्यापासून दूर राहू लागतो. निमंत्रण आले तरी जायची इच्छा होत नाही. घरी पाहुणे येणे कमी होते. नातेवाईकांशी दुरावा वाढतो. तर हे पितृदोषाचं महत्त्वाचं लक्षण आहे. तीन, तुमचे किंवा कुटुंबातील इतरांचे वय बरेच वाढले असूनही लग्न होत नाही. बोलणी जरी शेवटच्या टप्प्यावर येऊन बिघडतात. घरातील मुलांचेही वय वाढून गेलं तरी त्यांची लग्न होत नाहीत. चार, कुटुंबात मुलींची संख्या जास्त असते किंवा फक्त मुलीच असतात. मुलगा होत नाही आणि जर झालाच तरी अयोग्य, असमर्थ ठरतो अशी समजूत दिसते. पाच, शिक्षण योग्यता उत्तम असूनही ना चांगली नोकरी ना चांगला व्यवसाय. शिक्षण योग्य उत्तम असूनही व्यवसाय किंवा नोकरी मिळत नाही, ना दुसरा स्थिर उत्पन्नाचा मार्ग. कसाबसा छोटासा जॉब, व्यवसाय असला तरी तो टिकणार नाही अशीच भीती कायम राहते. सहा, कुटुंबातील एक किंवा अधिक सदस्य गंभीर आजाराने त्रस्त असतात आणि त्यावर सतत खर्च होत राहतो. घरातील स्त्रियांचे वारंवार गर्भपात होणे किंवा एखाद्याचा अकाली मृत्यू होणे आणि त्यानंतर योग्य प्रकारे अंतिम संस्कार न होणे म्हणजेच अपूर्ण राहणे. सात, घरातील नळाच्या टोटीतून पाणी सतत टिपकत राहणे. टोटी बदलली तरी दुसऱ्या टोटीतून टिपकू लागतं. जेवणात वारंवार केस आढळणं. घरात कोळ्याची जाळी वारंवार लागणं. साफ केलं तरी पुन्हा लागणं. आठ, नव्या घराच्या भिंतीमध्येही तडे जाणे, घरात ओल सीलन राहणं, याशिवाय घरात प्रेतबाधा आहे असं वाटणं, स्वप्नात कोणी त्रास देणं, जेथे राहता काम करता तेथे लोकांशी सतत वाद होणे. नऊ. स्वतःही निर्णय न घेता वारंवार इतरांची सल्ला घेण्याची वेळ येणार हेही लक्षण मानले जाते. मित्रांनो, ही सर्व पितृदोषाची लक्षणे आहेत. अशी लक्षणे जर तुम्हाला जाणवत असतील तर समजावे की हा पितृदोष आहे. पितृदोष लागण्याची काय कारणे आहेत ती खालीलप्रमाणे. एक. पूर्वजांच्या मृत्यूनंतर योग्य प्रकारे अंतिम संस्कार न होणे, कुटुंबातील एखाद्याची प्रभावी प्रबळ इच्छा अधुरी राहणे आणि त्याचं निधन होणं. दोन. पूर्वजांनी एखाद्या निर्बल व्यक्ती किंवा कुटुंबावर अन्याय केल्याने मिळालेला शाप. जसं त्याची संपत्ती पुढची पिढी उपभोगते तसेच दुष्कर्माचं फळही भोगावं लागतं. हा मोठा पितृदोष मानला जातो आणि याचा प्रभाव अनेक पिढ्यापर्यंत राहतो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांची मनापासून भक्ती करत असाल आणि तुमचा जर स्वामींवरती पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व समस्या व पितृदोष नक्कीच निघून जाईल. तीन. एखाद्या महात्मा संतांचा अपमान करणे, मंदिराची संपत्ती बळकावणे, चोरी करणे किंवा देवस्थान तोडणे, पिंपळ, वड इत्यादी पवित्र उपयुक्त झाडे तोडणे. चार. नाग, गाय किंवा गोवंशाची अकारण हत्या करणे, नदी, विहीर, सरोवर यामध्ये मलमूत्र विसर्जन करणे, कुलदेवता देवीचा अपमान करणे आणि वडील किंवा वडीलतुल्य व्यक्तींची हत्या करणे, पिढ्यानपिढ्या चालत आलेले घरचे महत्त्वाचे नियम, रीती, संस्कार मोडणे. पितृदोष घालवण्यासाठी पितृदोषाचे खालीलप्रमाणे उपाय. एक. पूर्वजांसाठी श्राद्ध पिंडदान करणे. पूर्वजांच्या मृत्युतिथी जर तुम्हाला माहीत नसतील तर अशावेळी अश्विन कृष्ण पक्षातील सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध अवश्य करणे. गुरुवारी सायंकाळी पिंपळाच्या मुळाशी पाणी अर्पण करून त्या पिंपळाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालणे. दोन. रोज सकाळी स्नानानंतर तांब्या किंवा भांड्यात शुद्ध पाण्यात रोली, कुंकू, तांदूळ, फूल घालून सूर्यदेवाला अर्घ देणे.
शक्यतो अर्घावर कोणाचा पाय पडू देऊ नका. रविवारीपासून सुरुवात करा. ओम घ्रणी सूर्याय नमः हा मंत्र पाच, अकरा, एकशे आठ वेळा जपा. सूर्योदय कुशाच्या आसनावर उभे राहून सूर्याला निहारत गायत्री मंत्र जप करणं हितकारक मानतात. वडील जिवंत असतील तर त्यांचा सन्मान करणे अत्यंत आवश्यक आहे, तेव्हाच उपाय फलदायी मानतात. तीन. शुक्ल पक्षाच्या पहिल्या शनिवारी सायंकाळी जटा असलेला पाण्याचा नारळ स्वतःवरून सात वेळा उतरवून वाहत्या पाण्यामध्ये सोडा. पूर्वजांची क्षमा मागा आणि आशीर्वाद मागा. चार. गाईला गूळ, पिवळं धान्य खाऊ घाला. पांढरी गाय असेल तर अतिउत्तम. घरच्या जेवणातील पहिली रोटी गाईच्या नावाने काढा आणि कामावर जाताना गाई भेटल्यास ती रोटी गाईला खाऊ घाला. पाच. पक्ष्यांसाठी सात प्रकारचे धान्य म्हणजेच सप्तधान्य, कुत्र्यासाठी रोटी नित्य द्या. राहू केतू शांत होतात अशी श्रद्धा आहे. सहा. प्रत्येक गुरुवार व शनिवार पिंपळाची पूजा करा. त्याच्या मुळाशी गोड पाणी घाला. तिळाच्या तेलाचा पिंपळाच्या झाडाखाली दिवा दररोज शक्य असेल तर लावा, नसेल तर किमान पितृपक्षात पिंपळाची एकशे आठ प्रदक्षिणा नक्की करा. सात. गाईला हिरवा चारा, पक्ष्यांना सप्तधान्य, कुत्र्यांना रोटी, मुंग्यांना साखरेचा पिठाचा चारा नित्य द्या. ब्राह्मण कन्यांना भोजन द्या. शक्य असल्यास गरजू कन्येचं कन्यादान म्हणजेच तिच्या विवाहासाठी मदत करा. पितृदोष घालवण्यासाठीचा पुढील उपाय. उपाय नंबर आठ. आपल्या जात धर्माच्या नियमाचे पालन करा. ब्राह्मणांना गोदान, गायीसंबंधी दान सेवा करा. पिंपळ किंवा वड इत्यादी वृक्ष लावा. घरात प्रेतबाधा आहे असा भास होत असेल तर श्रीमद भागवत पारायण करा. सतत कृष्णभक्तीने प्रेतबाधा निवळते अशी श्रद्धा आहे. नऊ. प्रत्येक अमावस्येला पितरांसाठी शुद्धतेने भोग, साखर, तूप आणि एक रोटी आणि ते गाईला खाऊ घाला किंवा अमावस्येला पितरांच्या नावाने कच्चे दूध, बत्ताशे, साखर, पांढरं कापड आणि आपल्या सामर्थ्यानुसार दक्षिणा मंदिरात किंवा योग्य त्या ब्राह्मणाला द्या. पितृदोष घालवण्यासाठीचा पुढील उपाय. उपाय नंबर दहा. मानसिक अस्थिरता कमी करण्यासाठी चंद्र बळकट करणे महत्त्वाचं आहे. शिवमंदिरात किंवा शिवमूर्तीसमोर सकाळ संध्याकाळ ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो यज्ञ प्रचोदयात् या मंत्राचे दररोज एकशे आठ वेळा जप करा. किमान सोमवार शनिवार अवश्य करा. माता जिवंत असतील तर त्यांच्या सन्मानासह हे उपाय करणे अत्यंत आवश्यक आहे. अकरा. वर्षातून एकदा आई दुर्गेच्या सिद्धपीठावर उदाहरण वैष्णवदेवी, ज्वालामाता, विंध्यवासिनी जाऊन पितृदोष शांतीची प्रार्थना करा. वृषभ तुला लग्न राशी असल्यास उपाय विशेष उपयुक्त ठरतो. तुला लग्न किंवा राशी असल्यास. बारा. सोमवती अमावस्येला दुधाची खीर करून पितरांना अर्पण करा किंवा प्रत्येक अमावस्येला एखाद्या ब्राह्मणाला पोटभर स्वादिष्ट जेवण आणि दक्षिणा द्या. ब्राह्मण देवगुरु बृहस्पती यांचे प्रतिनिधित्व मानतात. त्यांच्या कृपेने अनेक दोष क्षमा होतात अशी श्रद्धा आहे. तेरा. प्रत्येक अमावस्येला पितरांच्या नावे शक्य तितकं अन्न, वस्त्र, भोजन दान करा. घरात गंगाजल आणि तुळशी नित्य सन्मानाने ठेवा. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण पाहू नका. चौदा. कालसर्प आणि पितृदोष शांतीसाठी पहिल्या रोटीवर तूप लावून त्याचे चार तुकडे करा. प्रत्येक तुकड्यावर थोडं गोड म्हणजे साखर किंवा गूळ ठेवा. एक तुकडा गाईला, दुसरा कुत्र्याला, तिसरा भिकाऱ्याला, चौथा कावळ्याला द्या. पंधरा. असं मानतात की गाईला रोटी दिल्याने पितृदोष कमी होतो. कुत्र्याला रोटी दिल्याने शत्रुभय कमी होतं. कावळ्याला रोटी दिल्याने कालसर्प व पितृदोष शांत होतात. भिकाऱ्याला, गरजूंना रोटी दिल्याने पैशाची तंगी कमी होऊन व्यवसाय सुधारतो. मित्रांनो, उपयुक्त माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा. अशाच आध्यात्मिक व्हिडिओ व माहितीसाठी तुम्ही आपल्या Marathi Mangal या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत शेअर नक्की करा. परत भेटू अशाच आध्यात्मिक माहितीसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय श्रीराम.